नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये अत्यंत महत्त्वाच्या धक्कादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूज किंवा बातमीचे स्पष्टीकरण करूया. चला तर पाहूया या संदर्भातील बातमी. आणि ही जी बातमी आहे ती सेवानिवृत्ती धारकांनो, आता आठवा वेतन आयोग विसरा, महागाई भत्ता विसरा, आले नवीन अपडेट समोर. या संदर्भात आपण बातमी पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज प्राप्त झाली आहे. ही ब्रेकिंग न्यूज जुन्या पेन्शन धारकांसाठी महत्वाची आहे. जुन्या पेन्शन धारकांसाठी या बातमीत काय माहिती दिली आहे? आठव्या वेतन आयोगातील प्रमुख शिफारशी या ब्रेकिंग न्यूज नुसार जुन्या पेन्शन धारकांना मिळणार का? नव्या आठव्या वेतन आयोगाच्या जुन्या पेन्शनर्सला फायदा होणार आहे काय? फायदा होत असेल तर कोणता फायदा होणार आहे? नुकसान किंवा तोटा होत असेल तर तो कोणता होणार आहे? या वरील सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून हमखास शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना आवश्यक शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. नुकत्याच संसदेच्या झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात फायनान्स ऍक्ट 2025 मंजूर करण्यात आला आहे. या कायद्यानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता वेतन आयोगाचा लाभ आता मिळणार नाही. नव्या कायद्यानुसार सेवानिवृत्तीची जबाबदारी शासनाची असणार नाही. त्यामुळे आठव्या वेतन आयोग महागाई भत्ता सेवानिवृत्तीसाठी नसणार हे स्पष्ट झाले आहे. सेवानिवृत्तीचे वेतन महागाई भत्ता वाढ करण्यासाठी स्वतंत्र शासन निर्णय येईल अशी तरतूद करण्यात आली आहे. म्हणजेच शासनाला जर द्यायचे असेल तर स्वतंत्र निर्णय घेऊन कार्य करावे लागेल. केंद्र व राज्य सरकारच्या आस्थापनेवरील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना 1972च्या पेन्शन कायद्यानुसार पेन्शन मिळते.
यानुसार सर्व सेवानिवृत्त धारकांना न्याय मिळत नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आले होते. तत्कालीन सरन्यायाधीश यशवंतराव चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यीय घटनापीठाने सेवानिवृत्तीमध्ये भेदभाव करता येणार नाही याविषयीचा निर्णय 17 डिसेंबर 1982 रोजी ऐतिहासिक निकाल दिला होता. त्यामुळे सेवानिवृत्तींना वेतन व महागाई भत्ता लागू झाला होता. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाले तेव्हा त्याला शेवटच्या महिन्याच्या मूळ पगाराच्या 50% पेन्शन देण्याचा नियम घटनापीठाच्या निकालामुळे तयार झाला. त्यामुळे निकाल दिलेला दिवस 17 डिसेंबर हा पेन्शनर्स डे म्हणून साजरा करण्यात येतो. परंतु आता नव्या कायद्यातील तरतुदीनुसार हे आता मोडीत निघणार आहे. नव्या कायद्यानुसार वेतन आयोग लागू नाही. सेवानिवृत्तींना वेतन आयोगाप्रमाणे सुधारित वेतन मिळणार नाही. 1972चा पेन्शन कायदा लागू असणार नाही. संभाव्य आठव्या वेतन आयोगातील जुन्या सेवानिवृत्तीधारकांना फायदा मिळणार नाही. जेव्हा वेतन वाढ बाबत शासन निर्णय घेईल तोच निर्णय तो त्याच तारखेपासून लागू होईल ज्या दिवशी निर्णय घेतला त्या दिवशी. थकबाकी मिळणार नाही. याविरुद्ध न्यायालयात दाद मागता येणार नाही किंवा जाता येणार नाही. 5 संसदीय सदस्यीय घटनापीठाने दिलेला निकाल हा ऐतिहासिक निकाल होता. या निकालाने प्रस्थापित केलेल्या समानतेला नव्या कायद्याने केराची टोपली दाखवली आहे. प्राचार्य M.A. Wahul, अध्यक्ष, सेवानिवृत्त प्राध्यापक संघटना, केंद्राच्या कायद्याच्या सेवानिवृत्तीमध्ये असमानता निर्माण केली आहे व त्यांचे न्याय हक्क काढून घेतले आहे, असे स्पष्टपणे सचिव डॉक्टर JM मंत्री, सचिव ॲकुसेट यांनी अकुशेट असे प्रतिपादन केले आहे. ही बातमी आपणास लोकमत ऑनलाईन छत्रपती संभाजीनगरच्या सौजन्याने 29 मे 2025 रोजी संपादक राम शिंगारे यांच्याकडून सकाळी 6:27 SITच्या मार्फत प्राप्त झाली. त्यामुळे आपणास माहितीस्तव ही बातमी Active Education YouTube चॅनलने व्हायरल केली आहे. आपणास आवडलीस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.